असं विरोधी पक्ष नेत्यांनी आरोप केलेला आहे.
साधारणपणे लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला आरोप प्रत्यारोप करण्याचा संपूर्ण अधिकार असतो. आज महाराष्ट्राचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा दुपारी दोन वाजता महाराष्ट्र सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पामध्ये जसं पदवीपर्यंत मुलीचं शिक्षण हे मोफत असावं, हे भारतीय संविधानाचं जे मूल्य आहे की प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करा, जे महात्मा फुलेंनी पण म्हटलं होतं, त्याची अंमलबजावणी हे सरकार करेल. सध्या महाराष्ट्रामध्ये आता मी ज्या मुंबई शहरात आहे तिथे पावसाचं वातावरण बरं आहे, म्हणजे पाऊस बऱ्यापैकी आहे, पण मराठवाडा आणि विदर्भ हा पावसाने अजूनही कोरडा आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अर्थसंकल्पातून, असंही एक शेतकरी म्हणून मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना दिलेलं आश्वासन असेल, त्याची पूर्तता या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून होईल. असे शेतकऱ्यांच्या हिताचे, विद्यार्थ्यांच्या हिताचे आणि सर्वसामान्यांच्या हिताचेच निर्णय आजच्या अर्थसंकल्पात घेतले जातील. आमदारांचे त्या त्या भागातले जे काही प्रश्न होते, विशेषतः शेतकरी ग्रामीण भागाशी निगडीत, त्यावर सुद्धा आज तोडगा निघेल. विरोधकांना विरोध करू द्या, शेवटी विरोधकांची एक परंपरा राहिलेली आहे विरोधाची, पण बिनबुडाचे आरोप करणाऱ्या विरोधकांना सुद्धा आजच्या अर्थसंकल्पानंतर चाप बसेल एवढं मात्र नक्की.
काल जयंत पाटील यांना अ, पश्चिम महाराष्ट्रातले काही आपले आमदार भेटले आणि ते त्यांच्यासोबत जातील अशा काही चर्चा सुरू झाल्या.
काही आमदारांशी मी स्वतः रात्री बोललो, ज्या आमदारांची नावं आली होती त्या आमदारांचं म्हणणं असं आहे की आमची भेट जशी देवेंद्रजी आणि उद्धवजींची को इन्सिडेंटली भेट झाली, तशी नरहरी झिरवाळ साहेबांच्या दालनामध्ये जयंत पाटील साहेब बसलेले असताना आणि जेवणाचा वेळ असताना हे आमदार साधारणपणे गेले होते. आणि साहजिक आहे, जयंत पाटील साहेब या राज्याचे मोठे नेते आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याशी भेटणं, त्यांच्याशी बोलणं याचा जर कोणी वेगळा अर्थ काढत असेल की अठरा ते वीस आमदार आमच्या संपर्कात आहेत, तर मला असं वाटते ते त्या व्यक्तीच्या व्यक्तीचं अज्ञान म्हटलं पाहिजे. कुठलाही आमदार कुठेही जाणार नाही, ते अजितदादासोबत खंबीर होते आणि खंबीर राहतील.
पुण्याचे भाजप उपाध्यक्ष ज्या प्रकारे वक्तव्य करतात याकडे कसं बघता?
असं आहे की गल्ली बोळातला कुठलाही व्यक्ती येतो आणि उठसूट काही बोलतो, त्याला सुद्धा आम्ही काही महत्व देत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याला त्याची जागा कालच दाखवलेली आहे.
सुरेश धस यांनी असं म्हणलेलं आहे की अजित पवार यांना सोबत घेऊन आमचं वाटोळं झालं, तिसरी आघाडी झाली म्हणून पक्षाचं आमचं मोठं नुकसान झालेलं आहे. लोकसभेची चूक झालेली आहे ती विधानसभेत होऊ नये त्यासाठी आम्ही पक्षाच्या बैठकीमध्ये मुद्दा मांडू. आणि त्यांनी तुमच्या तुमचं देखील नाव घेतलेलं आहे. तुम्ही त्यांनी असं म्हणलेलं आहे की मिटकरी आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची लायकी आहे का भाजपबद्दल बोलण्याची?
नाही, आता भाजपच्या नेत्यांनी आमची लायकी अवकात काढावी एवढंच काम त्यांना राहिलेलं आहे. दरेकर असतील किंवा सुरेश धस असतील. आता राहिला प्रश्न वाटोळ्याच्या संदर्भामधला, तर सुरेश धस साहेबांनी उत्तर द्यावं की पंकजा ताईचा पराभव कसा झाला आणि बप्पा कसे निवडून आले, कोणाच्यामुळे निवडून आले, हे कृपा करून आम्हाला उघड करायला लावू नका, याचं उत्तर द्यावं. बाकी आमची लायकी काढण्यात वेळ घालवल्यापेक्षा बीडचा महायुतीचा पराभव पंकजाताईचा कसा झाला याचं उत्तर सुरेश अण्णांनी द्यावं.
चांगलं ठीक आहे.